सरकार इंटरनेटवर म्यूट बटन दाबण्याचा प्रयत्न करत आहे का? वादग्रस्त डिजिटल मीडिया रेग्युलेशन बिल 2025 सादर केल्यामुळे आज संसदेच्या हिवाळी अधिवेशनात प्रचंड गोंधळ झाला. सोमवार 8 डिसेंबरच्या सकाळी विरोधी पक्षाच्या खासदारांनी सरकारवर ऑनलाईन आवाज दाबण्याचा प्रयत्न करत असल्याचा आरोप करत सभात्याग केला. हे विधेयक डिजिटल न्यूज चॅनलसाठी एका नवीन नियामक मंडळाचा प्रस्ताव मांडते. हे विधेयक भाषण स्वातंत्र्याच्या मूलभूत अधिकाराचं उल्लंघन करत असल्याचा दावा करत विरोधी नेत्यांनी विधेयकाच्या प्रती फाडल्या. गदारोळामुळे कामकाज दोनदा तहकूब करावं लागले. या बातमीचा हा एक मिनिटाचा सारांश आहे. सविस्तर माहितीसाठी हा रिपोर्ट पाहत रहा. सविस्तर बातमीत आपले स्वागत आहे. आज सादर करण्यात आलेल्या डिजिटल मीडिया रेग्युलेशन बिलमुळे डिजिटल अधिकारांवर देशभर चर्चा सुरू झाली आहे. फेक न्यूज, डीपफेक आणि अल्गोरिथमचा गैरवापर रोखण्यासाठी हे विधेयक आवश्यक असल्याचं सरकारचे म्हणणे आहे. मात्र विरोधी पक्ष आणि डिजिटल हक्क कार्यकर्त्यांचे म्हणणे आहे की यातील तरतुदी जाचक काही सर्व डिजिटल न्यूज ब्रॉडकास्टर्सला सरकारकडे नोंदणी करणे अनिवार्य करणे, सरकारने नेमलेल्या समितीला 6 ग्रासांत कॉन्टेंट काढून टाकण्याचे अधिकार देणे आणि दिशाभूल करणाऱ्या माहितीसाठी मोठा दंड आकारणे यावर मुख्य आक्षेप आहेत. विरोधी नेत्यांनी हे विधेयक तपासणीसाठी संयुक्त संसदीय समितीकडे पाठवण्याची मागणी केली आहे. IT मंत्र्यांनी या निर्णयाचं समर्थन करतानाच सांगितले की ऑनलाईन मीडियाला सोडून जाता येणार नाही. संसदेत आणि बाहेर यावरून मोठा वाद सुरू आहे.